Adu, good morning.
Good morning.
Adu, good morning. Good morning Shivani.
Good morning.
Good morning, good morning. ए माकड, हे बघ असं, हा असं खायचं राहतं गधड्या.
मक्कड येतो. अरे मक्कड सारा.
आदुली, Good morning.
अरे.
Hello, हा आहे आपला मसाले डब्बा. हा खूप रिकामा आहे, पण मग काय करता, जे आहे ते दाखवून देते. ही मिरची पावडर, हे जिरे, हा आपला कुसुमताईने दिलेला स्पेशल मसाला, ही आहे हळद आणि इथं मोहरी रा असते. इथं मी हे ठेवत राहते धने काही लागलं ते, आणि इथं खोबरं राहतं, पण ते तिन्ही पण संपलेले आहे. मसाले डब्बा कालच घासलेला आहे म्हणून तो एवढा छान दिसतोय. आणि आता आपण भाजी करतोय, तर हे बघा मी तेल टाकलेले आहे. भाजी ना तुरीच्या तुरीची उसळ म्हणता येईल, ती तुरीची उसळ आहे. ती उसळ मी याच्यातच शिजून घेतली होती आणि आता त्याच्यातच मी पाणी उडालंय वाटतं, तर त्यांना ते असं तडतड करतंय. हे बघा, ही अशी फोडणी द्यायचं काम चालू चालू आहे. याच्यातल्या थोड्या आदूला ठेवायच्या आहे, तो तसा खाली आहे बघा खातोय. <laughs> त्याला दिल. आचो पचा पचा आवडलं तुला? देऊ अजून? हम्म, हम्म. दला दला दला. हम्म. आवडली तुला आदू? तुलीची दाल आहे ती. हे बघा अशी राहते ती, शिजून घ्यावं लागते आधी. आता याच्यात कोथिंबीर टाकायची आणि याला मस्त उकळी आली का याच्यात शेंगदाणे बारीक करून टाकायचे. कोथिंबीर भरपूर आहे. आपलं फ्रीज खराब झालेलं आहे, तर त्याच्यात काही सामान ठेवता येत नाही, वरती ठेवलं का ते खराब होऊन जाते, म्हणून आहे ना काही भाज्या पण घेतल्या ना त्या पिवळ्या होऊन जात्या, त्याच्यामुळे काहीच करता येत नाही आहे. म्हणून जेवढ्या जी लागल तीच भाजी घ्यायची आणि ठेवून द्यायची. शेंगदाणे टाकले का तुम्हाला सांगते, बारीक एकदम बारीक शेंगदाणे करून टाकायचे आणि याच्यासोबत बाजरीच्या भाकरी एक नंबर लागते. कोणाला भात खायचा असेल तर भात पण करायचा, पण मी आज भात करणार नाही आहे. आता आपला मसाल्याचा डब्बा ठेवून द्यायचा.
भाजीला मस्त तरी आलेली आहे, उकळ पण आलेली ना. आता हे शेंगदाण्याचं बारीक करून मी टाकून देत आहे. हे बघा, मस्त झालेली भाजी, एक नंबर तरी तर छान आलेली आहे. आपल्याला जेवढी भाजी लागते तो तेवढं पाणी टाकून द्यायचं. भाजी अशा पद्धतीने झालेली आहे आणि अशी तरी आलेली आहे.